हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस मस्त काहीतरी चटपटीत आणि वेगळं खायची इच्छा होती. चला तर आपण आज मस्त अशी दहा मिनिटात होणारी रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी ओले वाटाणे घेतलेले आहेत एक अर्धी वाटी. हा गॅसवर मी पातेल ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण जिरा ॲड करूया. एक दोन तीन ओल्या मिरच्या तुकडं करून. पहा, मिरच्या आणि जिरे छान फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया. पहा, पाणी ॲड केलेलं आहे. जेवढं तुम्ही तांदूळ घेशील तेवढंच त्या मापाने तुम्ही पाणी ॲड करा. आता आपण ओला वाटाणा ॲड करूया यामध्ये आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. पहा, एक चम्मच एवढा आपण मीठ ॲड करूया आणि छान पाण्याला उकळी येऊ देऊया. मग आपण यात तांदूळ सोडून घेऊया. पहा, आपण तांदूळ धुवून घेतले आहेत. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण छान तांदूळ सोडून छान असा आपला भात शिजवून घेऊया. व्यवस्थित आपण तांदूळ टाकून घेतले. आता छान आपण याला व्यवस्थित भात छान शिजवून घेऊया. पहा, आपला भात शिजत आहे तोपर्यंत आपण मस्त अशी दह्याची याची चटणी बनवून घेऊया. पहा, एक वाटी मी असं घट्ट दही घेतलेलं आहे, मलाई दही आहे, आंबट दही नाही आहे. पहा, एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण दही ॲड करूया. आता यामध्ये थोडंसं आपण पाणी ॲड करूया. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करूया. पहा, मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे धना जिरा पावडर आणि चाट मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. आता सर्व हे यात ॲड करूया. त्यानंतर हे लाल तिखट घेतलं आहे, हे पण ॲड करूया. नंतर असा लांबडा कांदा चिरून घेतला आहे, ते ॲड करूया. पहा, अर्धा बटाटा आपण छान असा बारीक शिजवून घेतला आणि बारीक चिरून घेतला आहे साल काढून, ते ॲड करूया. पहा, आता छान याला मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. ते छान असं एकजीव झालं पाहिजे सर्व मसाले ते आपले. पहा, आपण त्या दह्याला लागणारा एक तडका ॲड तयार करून घेऊया. पहा, पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं जिरं ॲड करूया. त्यानंतर एक दोन मिरची, त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि हळद आणि कलरवाले मिरची आहे, मिरची पावडर कलरसाठी ते घेतलेले आहे थोडे. ते छान आपण तडका तयार झालेला आहे. पहा, तर छान याला आपण दह्यावर ओतून घेऊया. व्यवस्थित असा दह्यावर ॲड करायचा. आपलं तडकेवाले दही तयार आहे. छान याला मिक्स करून घ्यायचं. थोडीशी वरतून कोथिंबीर. मस्त आपलं चटपटीत असं हे दह्याची चटणी तयार झालेली पाहू शकता तुम्ही. मस्त लागते याला भातासोबत तुम्ही कधी पण खाऊ शकता आणि तेवढीच टेस्टी आपली ही तयार होते दह्याची चटणी. पहा, मस्त अगदी छान अशी दिसायला पण खूप सुंदर झालेली आहे आणि खायला पण तेवढीच चविष्ट आपली दह्याची चटणी झालेली आहे.
पहा आपला वाटाणा भात तयार झालेला पाहू शकता तुम्ही मस्त अगदी, आणि आपली चटणी पण तयार आहे. चला तर काढून घेऊया. आपण एका ताटामध्ये छान असा भात पण काढलेला आहे आणि मस्त आपली अशी वरतून छान अशी दह्याची चटणी पहा तयार आहे. मस्त अगदी चटपटीत लागते. तर उन्हाळ्यात जेवण जात नाही, असं काहीतरी चटपटीत असेल तर जेवण जाते. पहा मस्त अगदी दहा मिनिटात होणार रेसिपी आहे. पहा मस्त अगदी छान अशी चटपटीत मस्त तोंडाला चव आणणारी आपली रेसिपी तयार झाली आहे. कशी वाटली कमेंटद्वारे खरंच नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.